Uh, शनिवारी uh, संध्याकाळी एक पावणे अकराच्या आसपास एक घटना uh, घडली त्या घटनेमध्ये एक uh, कर्मचारी क्लास uh, म्हणजे कंत्राटी कर्मचारी आहे तो खरं म्हणाला तर तो त्यांनी दारू पिऊन uh, कत्ती घेऊन uh, एका डॉक्टरच्या मानेवर लावली त्यानंतर मग लागेच दहा मिनटांनी मी तिथं पोहोचलो आणि तात्काळ आपले uh, चौकीतले पी एस आय त्यांना uh, बोलवून मी त्या सदर आरोपीला किंवा कर्मचाऱ्याला त्याच्या हस्तगत केले आणि त्याच वेळेस त्या कर्मचाऱ्याला ज्याचं नाव स्वप्नील राऊत आणि जो सुरक्षा रक्षक ज्याच्या ड्युटीच्या दरम्यान किंवा तो कॅज अपघात विभागाच्या दाराला त्याची ड्युटी चालू असताना हा प्रकार घडला किंवा तो हत्यार घेऊन सद सदरील कर्मचारी गेला होता त्यामुळे तिथं त्याच्या कामात कसूर जाणवलं आणि त्यामुळे त्यालाही त्या दिवशी म्हणजे बडतफ करण्यात आलं असं तो पण कर्मचारी हा आउटसोर्सच्या एका सुरक्षा एजन्सीचा स जयवंत जगताप नावाचा कर सुरक्षा कर्मचारी होता त्यालासुद्धा आपण त्या दिवशी तात्काळ कार्यमुक्त करण्यासाठी सदरील मेस्कोच्या इन्चार्जला सांगितलं विद्यार्थ्याला काही दुखापत जो विद्यार्थी आता इंटनशिपसाठी आलेले विद्यार्थी आहेत डॉक्टर्स आहेत त्यांच्यासाठी त्यांना काही म्हणजे दुखम वगैरे झालेली आहे त्या त्या ठिकाणी कोळत्या वगैरे ठेवल्यानंतर वगैरे नाही संबंधित विद्यार्थ्याला तात्काळ बोलून घेतलं आणि पाहिलं असता असे कोणत्याच प्रकारची दुखापत झाली नाही आहे आणि तो फक्त घाबरलेला नक्कीच होता कारण हा सत्रील प्रकार हा म्हणजे अनपेक्षित होता यानंतर आपण प्रशासन जे काही आता रात्रीच्या सुमारास त्यानंतर काय कारवाई करणार म्हणजे काय यानंतर काय नवीन तुम्ही पद्धत त्यामुळे हा प्रकार थांबवता येईल याआधीच खबरदारी म्हणून आम्ही एक पोलीस चौकी कार्यरत केली होती त्याच्यामध्ये सहा पोलीस कर्मचारी आणि एक अधिकारी असे कार्यरत आहेत परंतु ही रात्रीची घटना थोडंसं म्हणजे जिथं अंधार होता आणि पार्किंगचा एरिया होता तिथं ही घटना घडली त्या त्या अनुषंगाने आम्ही तात्काळ सर्व म्हणजे पोलीस अधिकाऱ्यांशी चर्चा केली सारख्या सातत्याने कालपासून आजपर्यंत मिटिंगा घेतल्या आणि त्यामध्ये अजून अतिरिक्त पोलीस कर्मचारी देण्याचे ठरले तसेच सर्व पेट्रोलिंगच्या गाड्या आता इथून पुढे शासकीय वैद्यकीय विद्यालय रुग्णालयाच्या आवारातसुद्धा दिवसा आणि रात्रीसुद्धा फिरतील आणि एक पोलिसाची गाडी पूर्ण वेळ इथं कर्मचाऱ्यासहित राहील असं पोलीस प्रशासनाने आणि एस पी मॅडमने आम्हाला आश्वासित केलं आता हे कंट्राक्टिंग कामगार जे येत आहेत आपल्या सुरक्षा त्याच्या अवेजी आपल्याला शासनाने पोलीस कर्मचारी जे काय त्याचा प्रभाव पडू शकेल का नाही नक्कीच पोलीस प्रशासनाने जर काही हे तात्काळ आम्हाला कर्मचारी आमच्या चौकीला दिले तर निश्चितच अशा घटना होणार नाहीत असं म्हणजे पोलीस प्रशासनाने प्रशासनानेही आश्वासित केलं आता बाहेर गावाहून येणारे विद्यार्थी आहेत आपल्या इथं सो आता एकावर अन्याय झाला म्हणजे दुसऱ्यावर पण होणार या भीतीनं आपल्याकडे येत असलेलं विद्यालयामध्ये प्रवेश घ्यायला असेल नकारता येणार नाही विद्यार्थ्यांना त्या विद्यार्थ्यांसाठी काय सांगू इच्छित तर मी सर्व विद्यार्थी त्यांच्या पालकांना आणि सर्व जनतेला म्हणजे पूर्णपणे आश्वासित करतो की जी घटना ती दुर्दैवी घटना आहे पण अशा प्रकारची घटना इथून पुढं होणार नाहीत याची पूर्ण आम्ही काळजी घेऊ खबरदारी घेऊ आणि आपण आपल्या पाल्यांना ही शासकीय वैद्यकीय महाविद्यालय धाराशिव येते पाठवण्यास निश्चितच कोणत्याच प्रकारची म्हणजे भीती बाळगू नये आणि येथे एक चांगल्या प्रकारे जे रुग्णसंख्या आहे जेणेकरून विद्यार्थी विद्यार्थ्यांना एक चांगला अनुभव मिळेल आणि सर्व शिक्षकवृद्ध खूप चांगल्या प्रकारचे आहेत जो काही कंत्राटी कर्मचारी होता तो त्यावेळेस सदरील कंत्राटी कर्मचारी याची ड्युटी संपली होती त्यानंतर तो बाहेर जाऊन सदरील घटना घडवून आली आता जे काय कंत्राटी कर्मचारी आहेत त्यांच्या कंपनीला काय तुम्ही कळवलेला आहे का तुमचे तुम कर्मचारी असे म्हणजे शस्त्र घेऊन आहेत आणि म्हणजे मध्यधुंद अवस्थेत देखील काही ठिकाणी फिरतात त्यासाठी तुम्ही काय कळवलेलं आहे त्या कंपनीला कंपनीला तात्काळ परवादेशी रात्री कळवलं आज सकाळी कंपनीचे अधिकारी पुण्याहून आलेले आहेत त्यांच्यासारख्या मिटिंगा चालू आहेत पुन्हा एकदा त्यांच्यामार्फत सर्व कर्मचाऱ्यांच्या तपासण्या चालू आहेत त्यांच्या म्हणजे कागदपत्रांच्या तपासण्या चालू आहेत आणि सुरक्षा मेस्कोचे सुरक्षा रक्षकांची जी एजन्सी आहे त्यांच्या अधिका अधिकाऱ्यानं पण बोलून घेतलेलं आहे त्यांच्या पण मिटिंग चालू आहेत